हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज बघा चतुर्थी आहे ना, कोण कोण मीठ खाते कोण कोण मीठ खात नाही. मग मी काय केलं, रताळे सोलले नाहीत, स्वच्छ धुतलेत. ह्याच्यामध्ये कॅल्शियम खूप असते बरं का. ह्याला शक्करकंद पण म्हणतात बघा, तुमच्याकडे काय म्हणते ते मला कमेंटमध्ये सांगा. हे जर बिना पाण्याचे चिरले तर काळे होते, म्हणून हे पाण्यामध्ये चिरलेत. आता हे पाण्यामध्ये शिजवून मी हे ना दूध आणि साखर टाकून खाणार आहे. हे आपल्याला शाही हे सुद्धा करता येते बरं का. आता हे काही हे का नाही मी उकडून साखरेचे करणार आहे फक्त, आणि हे दुधामध्ये खाणार आहे. आता ह्याला चांगलं शिजवून घेते आणि दुधामध्ये खाताना तुम्हाला दाखवते. आता हे पाणी ठेवलं, ह्याच्यामध्ये पाणी का ठेवायचं तर काळे पडते ना रताळे, म्हणून पाणी ठेवावं लागते चिरल्याबरोबर. हे का हे काळे पडले चिरल्याबरोबर. आता ह्याला पाण्यात ठेवते. हे सोलून काढलेत बरं का, सोललेत ह्याचे. हे शाही पनीर, शाही रताळे करायचे ह्याचे. आता हे का हे शिजायले, शिजल्यानंतर ह्याला गार करायचं, ह्याचे पाणी काढून टाकायचं आणि दुधामध्ये चुरून त्याच्यामध्ये साखर घेऊन खायचं. आता हे बघा, हे शिजायला ठेवलेत ना बघा, ह्याच्यामध्ये काळं पाणी कसं निघाले, हे कसे पांढरे शिपट झाले, ते वांग्यासारखं असतं. ह्याला ना बिना पाण्याचं जर तुम्ही चिरले तर काळे पडतात बरं का हे लगे लगे. आता हे शिजायले तर चांगले शिजून आले बरं का, आता तुटायला आणखीन थोडं शिजवते. म्हणजे हे चुरा करायचा, बारीक हाताने चुरायचं, त्याच्यात साखर टाकायची, दूध टाकायचं आणि खायचं. कुणाला कुणाला आवडत असतील तर हे पाकामध्ये शिजवायचे गुळाच्या, ते सुद्धा खूप छान होते बरं का. ह्याला पाकामध्ये शिजवायचं गुळाच्या, ती पण एका दिवशी मी करून दाखवेन तुम्हाला. आता हे मी दूध साखरेबरोबर खायचे करून दाखवेन. आता हे बघा चांगले शिजले तर खायला स्वच्छ धुवून घ्यावं लागते. आता मी ह्याच्यामध्ये ठेवते चाळणी अशी आणि ह्याच्यामध्ये हे काढते. गरम आहे, आपल्या आपल्या सोयीनुसार काढायचं. एका दिवस पोळतंय पण बरं का गरम असल्यावर. सगळे ह्याच्यात काढले आता मी. आता ह्याला एकदा धुवून घेते. आता शिजल्यामुळे त्याला काळपट कलर आला ना, स्वच्छ धुवून घेते. हे काही काळं पाणी निघत असतं ह्याच्यामध्ये. हे पाणी आता गार झाले की एखाद्या झाडाला टाकायचं. आता त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि कॅल्शियम भरपूर असतं. आता हे धुवायला मी चांगले धुवून घेतले. आता हे पाणी काढून घ्यायचं ह्याचं धुवून चांगलं. आता हे ह्याच्यामध्ये टाकायचे असे. आता टाकले ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये दूध टाकायचं आणि साखर टाकायची आणि ह्याला चुरून घ्यायचं चांगलं. आता हे गार होते थोडे, दूध साखर टाकून चुरून तुम्हाला दाखवते. हे बघा, हे चांगले शिजलेले आहेत ना, आता असे चुरायचे. गरम असताना चुरायचे नाही बरं का, हाताला पोळते. थोडं गार होऊ द्यायचं.
शिजले म्हणून ह्याला काळपट कलर आलाय. चांगले शिजवायचे बरं का. शिजल्यानंतर चांगले चांगले शिजले का नाही भूक पण चांगली राहते. ह्याच्याने कॅल्शियम पण वाढते, फॉस्फरस पण वाढते, व्हिटॅमिन ई सुद्धा असतं ह्याच्यामध्ये. आपल्या त्वचेला, डोळेला, केसाला खूप चांगलं असतं हे खाल्ल्याला बरं का. आता बघा ह्याच्यामध्ये दूध टाकते. आपल्याला जितकं पातळ घट्ट जितकं आवडते तसं करायचं बरं. मला पातळ आवडते, मला उपवास आहे, चतुर्थी आहे आणि मी ह्याचे सालं काढलेले नाहीत. मला साल काढल्यावर आवडत नाही. साल कोणत्याही पदार्थाची फळाची ही साल खावी लागते बरं का, त्याच्यामध्येच विटॅमिन असते. आता हो का हे चांगलं चुरलंय. आता हे आपण चमचा घेऊन चमच्याने खायचं आणि ह्याच्याने पोट पण चांगलं भरल्यानं राहते बरं का. आणि तुम्हाला असं हाताने नसलं चुरायचं तर मिक्सरमधून ह्याच्यामध्ये साखर टाका, दूध टाका आणि हे रताळे पण शिजलेले टाका. ह्याला शकरकंद म्हणतात बरं का कुठं कुठं. ते टाकून तुम्ही मिक्सरमध्ये पण काढू शकता. मला पण असंच आवडतंय बरं का, म्हणून मी मिक्सरमधून काढलेलं नाही आहे. तुम्हाला आवडेल तसं काढून खावा तुम्ही. हे एक ना पौष्टिक पदार्थ आहे बरं का आणि फराळीसाठी खूप चांगलं आहे. ह्याला मीठ लागत नाही, मिरची लागत नाही, काही लागत नाही. साखर दूध घेतलं तरी चालतंय. तुम्हाला साखर दूध नसलं घ्यायचं तर गुळाच्या पाण्यामध्ये पण आधी अगोदर साध्या पाण्यामध्ये शिजवायचे, परत गुळाच्या पाण्यामध्ये काढून शिजवून काढून घ्यायचे आणि असेच पातळ करून खायचे गुळाच्या पाण्यामध्ये पण खूप टेस्टी लागतात बरं का. तुम्हाला जर माझी ही रताळ्याचे दूध घालून केलेली रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.